नमस्कार मंडळी, आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची माहिती संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन योजना आणि श्रावणबाळ योजना या सर्व लाभार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, राज्य सरकारतर्फे प्रत्येक महिन्याला दीड हजार ते अडीच हजार रुपये या योजनांच्या लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केले जातात. पण सध्या सर्वांचा एकच प्रश्न आहे, नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आमच्या खात्यात कधी जमा होणार? अनेक ठिकाणी वेगवेगळ्या तारखा सांगितल्या जात आहेत, पण जोपर्यंत सामाजिक न्याय विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर तारीख येत नाही तोपर्यंत कोणत्याही तारखेवर विश्वास ठेवायचा नाही. अधिकृत अपडेट आले की ते माहिती थेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवणारच आहे. अनेक सोशल मीडिया आणि काही यूट्यूब चॅनेलवर असा मेसेज फिरतोय की नोव्हेंबर महिन्याचे पैसे मिळवायचे असतील तर नवीन बँक खाते उघडावे लागेल. काही ठिकाणी तर बँकेचं बॅनर, पोस्टर, व्हिडिओ सुद्धा दाखवले जात आहेत. पण लक्षात ठेवा, नोव्हेंबर हप्ता मिळवण्यासाठी कोणतेही नवीन खाते उघडायची गरज नाही. असे व्हिडिओ बनवणाऱ्यांनी चुकीची माहिती पसरवली आहे. लाभार्थी अशा चुकीच्या माहितीने गोंधळतात, टेन्शन घेतात. म्हणून ही चुकीची माहिती थांबवणे खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया शासन निर्णयामधील खात्यांची खरी माहिती. शासन निर्णयामध्ये जे बदल झालेत ते लाभार्थ्यांसाठी नाहीत. ते बदल सामाजिक न्याय विभाग plus State Bank of India यांच्या प्रशासकीय कामांसाठी आहेत. त्यांनी डीबीटी पोर्टलवर संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग पेन्शन योजना, श्रावणबाळ योजना या सर्वांसाठी वेगवेगळी सब अकाउंट तयार केली आहेत, जेणेकरून सिस्टीम नीट चालेल. याचा तुमच्या वैयक्तिक खात्याशी काहीही संबंध नाही. जसे पहिले पैसे जमा होत होते त्याच पद्धतीने पैसे येणार आहेत. काही लोक व्हायरल मेसेज पाठवतात की दिव्यांग व्यक्तींना बिअर शॉपी सुरू करण्यासाठी पंच्याहत्तर टक्के सबसिडी मिळते. ही माहिती पूर्णपणे खोटी आहे. जर खरंच पंच्याहत्तर टक्के सबसिडी मिळत असली तर कोणताही दिव्यांग व्यक्ती आर्थिक अडचणीत राहिला नसता. कोणत्याही बिअर शॉपीसाठी पंच्याहत्तर टक्के सबसिडी मिळत नाही. काहींना असा मेसेज दिसतोय की पंधरा किंवा सोळा तारखेला पेमेंट येईल म्हणून पोर्टलचं काम थांबवण्यात आलं आहे. ही माहिती पूर्णपणे चुकीची आहे. हा कोणताही अधिकृत अपडेट नाही. जे काही खरे अपडेट येतील ते सामाजिक न्याय विभागाच्या अधिकृत पोर्टलवर दिसेल आणि ती माहिती मी तुम्हाला सर्वात आधी देईल. काहींना ऑडिओ मेसेज येतात की कोणीतरी मंत्रालयात फोन केला, त्यांनी सांगितलं की पैसे दोन ते चार दिवसात येतील, पण मंत्रालयाने कोणतीही तारीख दिलेली नाही. म्हणून अशा ऑडिओ व्हिडिओवर विश्वास ठेवायचा नाही. निष्कर्ष व महत्त्वाच्या सूचना: कोणतेही नवीन बँक खाते उघडू नका. पंच्याहत्तर टक्के सबसिडीचा व्हायरल मेसेज खोटा आहे. पंधरा ते सोळा तारखेला पेमेंट मेसेज सुद्धा खोटा आहे. खरी माहिती फक्त सामाजिक न्याय विभाग जाहीर करेल. ती माहिती सर्वप्रथम मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. ही माहिती महाराष्ट्रातील प्रत्येक लाभार्थ्यांना पोहोचली पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ जरूर शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.